वाह वा वा वा, किती मस्त बसलाय ना. मस्त शेळ्या बसताय, चरताय, आरामशीर चरून येताय आणि मी आरामशीर पैसे कमवतोय. असं सगळ्यांना वास्तविक वाटतं हो या शेळीपालनातलं. पण वास्तविक सत्य ना खूप वेगळं आहे. हे शेळीपालन ना दिसतं तेवढं सोपं नाही आहे. आता तुम्ही म्हणशाल, दादा तू आम्हाला डिमोटिवेट करतोय का, आमचं मोटिवेशन कमी करतोय का, की आम्हाला ती आतमधून लागलेली जी आग आहे की मला शेळीपालन करायचं आहे, मी खूप यशोगाथा बघितली आहे दादा आणि मला आता शेळीपालन करायचंच आहे, मी करणारच आहे, मी करूनच दाखवणार, मी सगळ्यांना काहीतरी हे करून दाखवणार. सध्या माझ्याकडे जरी दोन शेळ्या असल्या पण पाचशेपर्यंत जाऊस तर मी थांबणार नाही आहे. असं तुमच्या जर डोक्यात चालू असलं आणि तुम्ही जर म्हणत असले की दादा तू आम्हाला डिमोटिवेट करतोय, तर हो, मी तुम्हाला डिमोटिवेटच करतोय. कारण डिमोटिवेट करणारे ना खूप कमी असतात या जीवनामध्ये आणि त्यामधला मी एक आहे की तुम्हाला डिमोटिवेट करण्याचं काम करतोय आज. का तुम्हाला मी हा व्हिडिओ बनवून सांगण्याचं काम करतोय, तर बघा, बरेचसे लोक काय करतात माहिती आहे का, शेळ्या घ्यायला बघतात. शेळ्या एक कुठलं तरी समजा एक लोन वगैरे काढतात, लाख दीड लाखाचं भांडवल जमा करतात. त्याच्यानंतर त्याच्यामधून शेळ्या घेण्याऐवजी एक लाख रुपयाचं भांडवलमध्ये तर साठ सत्तर हजाराचा गोठाच बांधतात, राहते तीस चाळीस हजार रुपये, त्यामध्ये शेळ्या आणतात. किंवा मग काही काहीचा गोठा अगोदरचा असतो तर लाख दीड लाखाच्या शेळ्या घेऊन येतात, असंही काहींचं असतं. पण यांनी आतापर्यंत मेडिसिनचा व्हिडिओ बघितलेला नाही, शेळीपालनामध्ये जे महत्त्वाचं आहे ते यांनी बघितलेलं नाही, याच्यामध्ये किती स्ट्रेस असतो. कारण तुम्हाला एक वास्तविक सत्य सांगून देतो की सुरुवातीला एक ते दीड वर्ष या व्यवसायामध्ये फक्त इन्व्हेस्टमेंट आहे, याच्यामधून फायदा असा काही नाही, याच्यामध्ये फक्त इन्व्हेस्टमेंट आहे. एक ते दीड वर्षानंतर जो मोबदला आपल्याला मिळतो तो मोबदला म्हणजे आपल्याला जी मुद्दल रक्कम असते का ती फिटते फक्त, म्हणजे जी आपण इन्व्हेस्टमेंट केली आहे ती फक्त आपली आपल्याला वापस येते आणि जे शेळ्या वगैरे प्राणी वगैरे असतात ती मुद्दल रक्कम आपल्याकडे राहते. एवढाच या व्यवसायामध्ये सुरुवातीच्या एक ते दीड वर्षामध्ये फायदा असतो. आता तुम्ही व्हिडिओ कोणत्या लोकांचे बघता माहिती आहे का, जे लोक त्या दीड वर्षामधून पार पडलेले आहेत. जसं की मी झालो आता, मी त्या दीड वर्षामधून चालले गेलेलो आहे आता आणि मी आता सध्या कमाईच्या याच्यावर आहे. आता मी काय करतो, माझी कमाई दाखवेल लोकांना आणि त्यावरून व्ह्यूज कमवेल. व्ह्यूज कमावल्यानंतर तुमच्या लो डोळ्यातही अशी स्वप्न भरकटतील. ती स्वप्न बघितल्यानंतर तुम्हालाही कुठेतरी शेळीपालन करावं वाटेल. मग मी काय करीन, एक पाचशे रुपये हजार रुपयाचा एखादा ग्रुप खोलेल, त्यावर तुम्हाला माहिती देण्याचं काम काम करेल किंवा ट्रेनिंग सेंटर टाकेल. ते ते चुकीचं नाही आहे, ते पूर्णपणे बरोबर आहे. पण ते ट्रेनिंग सेंटर बाजूला ठेवून याच्यामध्ये एक महत्त्वाचं वास्तविक सत्य काय आहे, तर याच्यामध्ये एक वास्तविक सत्य आहे की याच्यामध्ये स्ट्रेस खूप आहे. मित्रांनो, तुम्ही म्हणशाल कष्ट तर सगळीकडेच करावे लागतात. हो, बरोबर आहे, कष्ट या धंद्यामध्येही खूप आहे आणि कष्ट तुम्हाला सगळीकडेच करावं लागणार. विषय तो नाहीच आहे, मी कष्टाचं बोलतच नाही आहे. मी काय बोलतोय की तुम्ही जे यशोगाथा वगैरे बघताय, सगळं करताय, ते बघण्याऐवजी याच्यामधले मेडिसिन बघा, या धंद्याची पूर्णपणे माहिती गोळा करा. कारण काय आहे, हे दिसतं तेवढं सोपं नाही आहे मित्रांनो, याच्यामध्येही खूप अडचणी आहेत. शेळी पालनामध्ये तुम्हाला वरवर वाटत असेल की असो लोकांना जमलं नाही म्हणून मला जमणार नाही, असं नाही आहे, मी करून दाखवेल. पण याच्यामध्ये असं हे होऊन चालत नसतं, काय म्हणतात ना त्याला, तुम्ही समजून घ्या, असं रट होऊन चालत नसतं की मी करूनच दाखवीन. त्याच्यामधली सत्यता जाणून घ्यायचं काम असतं, पुढचा काय म्हणतोय ते ऐकून घेण्याचं काम असतं. काय असतं, बऱ्याच वेळेस आपल्याला ज्या गोष्टी होण्यासारख्या नाही आहे, आपण वरवर म्हणतो मी करून दाखवीन, मी करीन, पण जेव्हा वास्तविकत आपण शेळी पालनात उतरतो त्यावेळेस आपल्याला चारा नियोजन जमत नाही, आपल्याला बऱ्याचशा काही गोष्टी जमत नाही. तर मग या गोष्टी तुम्ही आधी जाणून घ्या. तुम्ही म्हणशाल, आणि बऱ्याच वेळेस चालू करायच्या अगोदरच आपण सगळं काही करतो. आणि शक्यतो शेळीपालन चालू कराय करत असताना सुरुवातीची एक वर्षभरामध्ये ना आपल्या आजूबाजूच्या शेळ्या निवडा, एवढं मात्र नक्की करा. तुम्ही गावरान शेळ्यापासून सुरुवात करा. माझं तर प्रांजळ मत राहील की तुम्ही गावरान शेळ्यापासून सुरुवात करा. हे दिसतं तेवढं सोपं नाही आहे हो. याच्या ह्याला तुम्हाला हिंडणं आहे, जर फिरस्ती करणार आहे ना तर याच्या मागं तुम्हाला हिंडणं आहे. त्याच्यानंतर लोकांचे कधी कधी शिव्या पण खाणं आहे. तुम्ही घरी चारा नियोजन केलं तर तुम्हाला सकाळ संध्याकाळ उठून तो चारा कापणं आहे, यांना टाकणं आहे, याच्यामध्ये झाडून घेणं आहे वगैरे वगैरे, आणि बरेचसे प्रॉब्लेम. तुम्हाला हिंडण्याचा खूप शौक असला तर हिंडण्याचा शौक तुम्हाला कुठेतरी बंद करावा लागतो. या प्राण्यासाठी तुम्हाला त्यांना वेळ द्यावा लागतो. आणि कोणत्याही क्षेत्राचा जर तुम्हाला वेळ द्यायची ताकद नसेल ना तर तुम्ही त्या क्षेत्रामध्ये सक्सेस होऊ शकत नाही, हे तुम्हालाही माहिती असेल. जर तुम्हाला या क्षेत्रामध्ये सक्सेस व्हायचं असेल ना तर याला वेळ खूप द्यावा लागतो. तुम्हाला बऱ्याचशा तुमचे जे शौक पाणी असेल ते थांबवावे लागतात. आणि याच्यामध्ये तुम्हाला खूप काही म्हणजे हे जे तुम्हाला दिसतंय ना आरामशीर शेळ्या बसल्या आहे, आरामशीर मी पैसे कमवतोय, हे हे वास्तविक नाही आहे मित्रांनो. याच्या मागे वास्तविक वेगळंच आहे. मी दीड दोन किलोमीटरवरून चालत यांना उन्हातान्हामध्ये चा चारीत आलेलो आहे. त्याच्यानंतर यांना पाण्याची व्यवस्था करावी लागते, यांना चाऱ्यासाठी. आता या मी इथं बसलो म्हणून या बसल्या, यांना जर चरायला न्यायचं असलं तर मला स्वतःला हिंडावं लागतं, तेव्हा ह्या चरतात. म्हणजे हे वास्तविक याच्यामधलं आहे. आता तुम्ही म्हणशाल तुला पैसे कमायचे तर हिंड, तसं नसतं मित्रांनो. जर तुम्हाला करायचं असलं ना तर मी तुम्हाला एक या व्यवसायातलं एक वास्तविक सत्य आधीच सांगून देतो की दिसतं तेवढं सोपं नाही आहे. पाच शेळ्यापासून लाख रुपये कमवणं एवढंही सोपं नाही. याच्यामध्ये मेहनत खूप आहे, तुम्हाला खूप कष्ट करावे लागतील. सुरुवातीचे एक ते दीड वर्ष तुम्हाला याच्यातून इन्कम काहीच नाही आहे आणि सुरुवातीच्या एक ते दीड वर्षामध्ये अनुभव इतके खतरनाक येतात, शेळ्या मरतात, पिल्लं मरतात, यांना आजार येतो आणि शक्यतो त्या एक ते दीड वर्षामध्येच बरेचसे शेळीपालक लोक फार्मही बंद करतात. तर ते फार्म चालू करून बंद करायच्या अगोदर मी तुम्हाला पहिलेच सांगून देतो की हे शेळीपालन दुसऱ्याच्या जीवावर होत नाही. कोणाच्या एका समजा एक रोजगार ठेवला आहे त्याच्या जीवावर मी शेळीपालन करेल तर असं होत नसतं मित्रांनो. तुमचं स्वतःचं निरीक्षण या शेळीपालनामध्ये लागतं, तुमचा घरातला माणूस यांच्या मागे लागतो, तेव्हा तुम्ही हे शेळीपालन करू शकता. तुम्हाला जर लाख दीड लाखाची नोकरी असली आणि तुम्ही शेळीपालनातून पैसे कमवायचे स्वप्न पाहत असला एखादा रोजगार ठेवून, तर हे होणार नाही, शक्य होणार नाही आणि तुम्ही शक्यतो करूही नका. प्रांजळ मत आहे, तुम्हाला किती पत योग्य वाटतंय तुम्ही तुमचं बघा, पण तुम्हाला आधीच चालू करून बंद करण्यापेक्षा तुम्ही चालूच करू नका असं माझं मत आहे. शेळीपालन दिसतं तेवढं सोपं नाही आहे आणि हे मी तुम्हाला वारंवार सांगत आलो आहे आणि आज मला हा व्हिडिओ खूप महत्त्वाचा वाटला बनवायचा. बघा मित्रांनो, दिसतं तेवढं सोपं नसतं आणि लाईक व्ह्यूजसाठी मी हे करणारही नाही कधी, पण तुम्हाला एक मला माहिती आहे बरेचसे लोक वळतात याच्याकडे, पण नंतरून त्यांना जमत नाही. जमायसारखं खूप आहे हो, सगळेच करतात, जमतं, मी बी करतोय, पण करण्याच्या अगोदर तुम्हाला एक ते दीड वर्ष खूप काबाड कष्ट करावे लागतील. याच्यामध्ये तुमचं असं आहे, जी इन्व्हेस्टमेंट तुम्ही करणार आहात ती इन्व्हेस्टमेंट वापस येईल का नाही येईल याचा भरोसा नाही, पण तुम्हाला काबाड कष्ट करून ती इन्व्हेस्टमेंट जपून ठेवावी लागते. त्याच्यानंतर तुम्हाला इन्कम चालू होतं, तर ते इन्कम करण्यासाठी तुम्हाला त्या प्राण्यावर जीव लावावा लागतो. आता तुम्ही बघू शकता, हे जे दिसतंय तुम्हाला सगळं काही, यांचं चकाकी दिसते, चमक दिसते वगैरे वगैरे, हे प्राणी दिसताय मस्त आरामशीर इथे बसून रवंत वगैरे करताय झाडाखाली. तर हे दिसतं तेवढं तसं नाहीये वास्तविक. याच्यामध्ये त्या दोन चार घंटे चरून आले म्हणून त्या आरामशीर बसले, नाही तर त्या बी काही जगू देत नाही माणसाला नीट सुईना. म्हणजे पुढं फसण्यापेक्षा तुम्हाला आधीच सांगून देतो की हे दिसतं तेवढं सोपं नाहीये आणि खतरनाक धंदा आहे हा. तर जर तुम्हाला वाटत असेल तरच करा, बाकी काही अडचण आली तर मला कॉल वगैरे करा. बाकी भेटूया मित्रांनो. आणि हो मित्रांनो, प्रत्येक धंद्यात हे वास्तविक हे वेगळं राहतं. आपण वरवरची स्वप्न पाहून अशी डोळ्यामध्ये आपलं सोनं असं भडकत असतं आणि ते पाहून आपण या व्यवसायाकडे उतरतो. तर असं करू नका. चालू करण्याआधीच सांगतोय की करू नका डायरेक्ट, आणि हे तुमच्यासाठी बाहेर राहील. नंतर स्ट्रेसमध्ये जाण्यापेक्षा नाही केलेलं पुरतं.
जर करण्याची तयारी असली तर मन लावून करा. एक चांगला आपला गुरु जवळ ठेवूनच चालू करा. प्राणी कसे निवडायचे काय याच्यावर लक्ष द्या. आणि आणखी एक गोष्ट, जर एखादा अनुभवी माणूस तुम्हाला सांगत असेल ना तर त्याचं किमान ऐकून घेण्याची तयारी ठेवा. कारण कसं असतं, आपण काही गोष्टी स्वतःहून करायला बघतो आणि आपला अनुभव चुकतो. आणि त्यानंतर जर तुम्ही असं म्हणत असाल की शेळीपालन व्यवसाय भंगार आहे, व्यवसाय भंगार नाही, तुमचं नियोजन हे खराब होतं म्हणून तो व्यवसाय तुम्हाला, तुम्ही त्या व्यवसायाला भंगार म्हणण्यापूर्वी मी आधीच तुम्हाला सांगून देतो की तुमच्याकडून नियोजन होत नसणार, तुम्ही जर स्वतः त्या धंद्यात उतरणार नसणार तर करू नका, सरळ सरळ करू नका. तुम तुम्ही फायद्यात राहशाल. जेव्हा तुम्ही रिटायर होशाल वगैरे वगैरे तेव्हा करायचा विचार करशाल, किंवा मग तुम्हाला असं वाटत असेल आपल्याला हे नोकरी किंवा दोन चार हजाराची नोकरीपेक्षा हे परेल तेव्हा करा. पण सगळं काही सांभाळून करावं लागतं, दोन तीन माणसं लागते याच्यामागे, एक माणूस एक माणूस सगळं काही करू शकत नाही फिरस्तीमध्ये. बंदिस्तामध्ये तरी एक वेळेस धकतं, पण फिरस्तीमध्ये तुम्हाला दोन माणसं कमीत कमी लागतात, एक घरी एक इकडं. तर मग बघा तुमच्या हिशोबानं जर जमत असलं तर करा. बाकी मी तर आहेच तुम्हाला मार्गदर्शन करण्यासाठी, मार्गदर्शन म्हणणार नाही मी, पण एक समजा तुम्हाला काही अडचण आली तर त्यावर मदत करण्यासाठी मी आहे. आणि बाकी मित्रांनो आणखी शेळीपालनाविषयी काही माहिती लागत असली चॅनल आहे, जाऊन बघा. त्यानंतर जे व्हिडिओमध्ये सांगितलेलं आहे तेच एक त्याची खात्री करण्यासाठी फोन करून विचारत जाऊ नका की दादा तू हे व्हिडिओमध्ये सांगितले हे खरं आहे का. जे खरं आहे तेच मी व्हिडिओमध्ये सांगत असतो, तर तेवढं मात्र करू नका, कारण वेळेचा व्याप सगळ्यांनाच असतो, फुकटचा वेळ कोणाकडे नाही आहे. उगं व्हिडिओची खात्री करण्यासाठी फोन करू नका. जर खरंच काही अडचण असली तर नक्की कॉल करा. बाय बाय, भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये.